नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम 1963मधील तरतुदीअंतर्गत सद्यस्थितीत राज्यातील एकूण 305 कृषी उत्पन्न बाजार समित्या असून सदर बाजार समित्यांचे 625 उपबाजार आवार कार्यरत आहेत. मात्र राज्यातील 68 तालुक्यांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत नसल्याचे निदर्शनास आले आहे. पणन विभागामार्फत पुढील 100 दिवसात करावयाच्या कृती कार्यक्रमाचे माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर केलेल्या सादरीकरणावेळी राज्यात एकूण 358 तालुक्यांपैकी 68 तालुक्यांमध्ये बाजार समित्या अस्तित्वात नसल्याने महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम 1963मधील तरतुदीनुसार माननीय मुख्यमंत्री बाजार समिती योजनेच्या अंतर्गत तालुका स्तरावर नवीन बाजार समित्या स्थापन करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल असे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे विधानमंडळाच्या 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी माननीय उपमुख्यमंत्री यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणात एक तालुका एक बाजार समिती योजना ही घोषणा करण्यात आली होती. तर मित्रांनो, खाली दिलेल्या यादीप्रमाणे एकूण 21 जिल्ह्यांमध्ये एकूण 65 नवीन बाजार समित्या करण्याच्या विचाराधीन.